नाव रवी भजनदास बाबर. आपण ही जैनची केळ लावलेली आहे.
जैन टिश्यू कल्चर वापरला आहे बघा मित्रांनो ह्यांनी. बघा ही वादा फिदा बघा कसा आहे.
फ्रूट केअर घरच्या घरी केलेला आहे आपण.
आणि ह्या पट्ट्याने बघा फ्रूट केअर घरच्या घरी केले, काय सुद्धा काय अडचण नाही.
हा.
ह्यांचं नाव एकदा फिर सांगा एकदा, तुमचं नाव काय आहे ते सांगा.
रवी भजनदास बाबर नाव.
रवी भजनदास बाबर. ही बाबर वस्तीला राहतात बघा.
हम्म.
हे आमच्या घरापासून लयतले सात आठ किलोमीटरचं अंतर आहे. तर बघा तुम्हाला ही बाग दाखवतो कशी आहे आधी. हो काय असं फ्रूट केअर घरच्या घरी सगळं फ्रूट केअर केलं यांनी. हो काय ह्या घडाघड बघितलं कळतं शेतकऱ्यांनी काय बाबा कष्ट घेतलंय, काय प्रयत्न केलाय. ज्या पद्धतीने ह्याची शायनिंग जी आपल्याला लांबूनच कळती या बाबा, आपल्याला बरं वाटतंय प्लॉट बाहेरूनच, त्यावेळेसच समजते आपल्याला बाबा शेतकरी किती आबदला असेल, रक्ताचं पाणी किती केलं असेल. जर तुम्हाला चांगल्याच पद्धतीने केळी केली तर टॉपची करायची हो, नाहीतर नादीच लागायचं नाही. नाद केला तर कसा करायचा, आपल्याला सवय पुराच करायचा तशा पद्धतीत. हो का यांनी फण्या कशा उडवलेत बघा. ही फण्याची किती कशी संख्या उडवली बघा. इथनं किती किती अंतर गॅप केला आहे बघा यांनी, बरोबर फण्या जास्त उडवलेत, क्वालिटी चांगली आहे यासाठी. ह्यांनी जी वादा वादा बघा कसा वर उचलला आहे. ह्या वाद्या सिस्टीमला ही जेवढा शेंडा वर पळन, ह्या केळीचा शेंडा जेवढा वर पळन, वरच्या साईडला झुकून पळन जास्त, जितना जितका पळन तितका चांगला शेतकऱ्याला प्रगतीच्या दिशेने नेणारा शेंडा म्हणायचं. भास करतो मित्रांनो. हो का हे आमचं जोडीदार, हो का त्यांची ही अशी बाग आहे. हो का ही प्रगतशील शेतकरी आहेत बाबर साहेब. चालतंय मित्रांनो, ठेवू का?